Hare Krishna, Hare Krishna.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत सेंट्रल लंडनमध्ये आणि आज खूप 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 छान दिवस आहे. Today we have a very very blessed day because हे पहा, माझ्या मागे जगन्नाथ यात्रेची सुरुवात होत आहे आणि त्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आज आपण सेंट्रल लंडन हाईड पार्क कोना येथे आलेलो आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीमागे माझ्या तुम्ही बघताय, रथयात्रेची तयारी सुरू आहे. अजून प्रोसेशनला सुरुवात झालेली नाही आहे. हे पहा मंडळी, लंडनमधून तुम्ही पाहत आहात जगन्नाथ यात्रेची ही तयारी सुरू आहे. पहा, रथामध्ये हे सगळे मूर्त्या वगैरे ठेवण्याचं काम सुरू आहे. रथ सजवला जातोय आणि तुम्ही हे सगळे व्हॉलंटियर्स बघताय. आणि आता हा रथ खेचून तिथं हाईड पार्कच्या इथं नेला जाईल आणि तिथून मग रथयात्रा अशी सुरू होईल. तर म्हणजे इथूनच रथयात्रेला सुरुवात होणार आहे. पहा, गेल्या वर्षी हाईड पार्क कोण तिथं आहे पहा, तिथून सुरुवात झालेली, पण ह्या वर्षी इथून सुरुवात होणार आहे. तयारी सुरू आहे, मी तुम्हाला दाखवते पहा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
आणि पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. हे पहा, काळे काळे ढग दिसत आहेत.
That's
Jagdish Hare Krishna Hare Krishna.
मूर्ती इथे आहे पहा, बलदेव देवाची मूर्ती इथं आहे. थोड्या वेळाने ती काढण्यात येईल पहा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna, Krishna Hare Hare, Rama Rama, Hare Hare, Hare Hare, Hare Rama, Hare Rama.
हा प्रसाद आहे. आणि आता आपण आलेलो आहोत ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये. लवकरच या रथयात्रा इथं सुद्धा येणार, इथं येईल. हे पहा मंडळी, अन्नदानाचं काम इथे सुरू आहे. अजून रथयात्रा इथपर्यंत आलेली नाहीये. आपण आलेलो आहोत पिकाडिली सर्कस इथे मंडळी, आणि प्रोसेशन त्या साईडून, रथयात्रा त्या साईडून सुरुवात येत आहे. मी तुम्हाला दाखवते.
હલો કરી નીકળી ગઈ દેખાતા નહીં કે તો બોલાવાય ના રહી.
हे बघा, हे बघा,
કારણ કે અંકલ ક્યાં 12 વાગ્યાના 12:15ના
तिथून रथयात्रा येत आहे. हे आपलं दुसरं वर्ष आहे जगन्नाथ यात्रेचं. हे पहा, रथ तिथून येत आहे आणि हा सगळा माणसांचा सैलाब समुद्र तुम्हाला पाहायला मिळतो, जनसमुदाय. हे पहा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
हा पहा, रथ ओढून आणलाय तिसरा. दोन रथ आपण पाहिले, हा तिसरा रथ आहे. पहा, रथ ओढताय. आपण पण रथाचं दर्शन घेतलं. खूप गर्दी आहे.
तर मंडळी, यात्रेचा शेवट हा इथं ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये झालेला आहे. माझ्या मागे तुम्ही अजून एक रथ येताना पाहताय बघा. तीन रथ आपण पाहिले, श्रीकृष्ण, सुभद्रा आणि बलराम अशा तिघं बहिणी भावंडांचे हे जगन्नाथ यात्रेमध्ये तीन रथांची यात्रा, तीन रथ असतात या यात्रेमध्ये. तर माझ्या मागे पहिला रथ येतोय, त्याच्या पाठीमागून दुसरे रथ आहेत, तर तेही आता थोड्या वेळाने इथपर्यंत येतील. ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये पहिला रथ आलेला आहे. लॉर्ड बलदेव यांचा हा पहिला रथ आहे. त्याच्या मागे सुभद्रा, त्याच्या मागे कृष्ण, असे तीन रथ आपल्याला जगन्नाथ यात्रेमध्ये पाहायला मिळत आहेत. हे पहा ट्रफाल्गर स्क्वेअर. आतापर्यंत दोन दोन रथ इथपर्यंत पोहोचलेले आहेत. बलदेव आणि सुभद्राचा रथ इथपर्यंत पोहोचलेला आहे. श्रीकृष्णाचा रथ पाठीमागे आहे, तो येतोय. त्याच रथाची आपण वाट पाहत आहोत. गर्दी पहा, माझ्या मागेही पहा, आजूबाजूलाही पहा. तो पहा, तिसरा जो रथ आहे तो येत आहे, जो बलरामचा रथ आहे का. आणि ती मूर्ती येलो सारखी दिसते पहा, येलो. तर आणि ही सुभद्राची मूर्ती आहे, ही बघा कशी म्हणजे गौरवर्णी अशी दिसते. लॉर्ड जगन्नाथाचा रथ तिथून येते पहा. ती मूर्ती सुद्धा श्रीकृष्णाला साजेशी असणार आहे. खूप गर्दी आहे आणि ऊन पावसाचा खेळ सुरूच आहे. तर लॉर्ड जगन्नाथ यांचा रथ येतोय, त्याचीच आपण वाट पाहतोय. ज्यावेळेला तीन रथ इथं ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये येणार त्यावेळेला ही रथयात्रा म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्ण झाली असं म्हणतात. तो पहा, लॉर्ड जगन्नाथ रथ येत आहे. अशा प्रकारे मंडळी तीन रथ इथं आलेले आहेत पहा. हे पाहू शकता, तीन रथ इथं आलेले आहेत. आणि अशा प्रकारे जगन्नाथ यात्रेची सांगता लंडनमधील ट्रफाल्गर स्क्वेअर येथे झालेली आहे. दर्शन घेतलेलं आहे आपण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशीच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.